Gracias.

मी सर्व शिवभक्तांना शुभाशीर्वाद देतो आज या ठिकाणी त्या पवित्र अशा हे भूम संगमावर जो हा कार्यक्रम त्रिपुरारा त्रिपुरा सुरांचा वधाचा कार्यक्रम झाला आणि दीपोत्सवाचाही कार्यक्रम इथे पार पडलेला आहे आणि त्यामध्ये सर्व युवकांना आपण आशीर्वाद देतो आणि इथं हा जो कार्यक्रम आहे या पवित्र ठिकाणी तिथं शाहू महाराजांची समाधी आहे जिथं तारामातांचंही समाधी आहे अशा या पवित्र क्षेत्राला आपण प्रथम वंदन करूया आणि या ठिकाणाचं महात्म्य खूप मोठं आहे इथं अनेक शिवमंदिरं आहेत अनेक तीर्थ तीर्थाटनाला लोकं येतात पर्यटनाला येतात अशा पवित्र भूमीमध्ये आज या कलियुगामध्ये सुद्धा असुरावर विजय मिळवण्यासाठी सुरांनी जो आज कार्य करायची जबाबदारी युवकावर आहे तर युवकांनी पार आणि ते जागं राहावं आणि पुनर्पुन हा कार्यक्रम होत राहावा आणि आजचा आपला युवक हा उभं राहावा आणि संघटन युवकांचा व्हावा आणि म्हणून हा कार्यक्रम इथल्या आयोजकांनी घेतलेला आहे त्या आयोजकांना पण मी आशीर्वाद देतो हे काळाची गरज आहे कारण आपलं हिंदू संघटन नाही आहे हिंदू एकत्र झाला तर देशावर राज्य आपण करू शकतो आणि आपलं परत गेलेलं राज्य जे आहे ते परत आपण मिळवू शकतो एवढं सामर्थ्य आपल्या युवकामध्ये आहे म्हणून युवक कुठेतरी कुठंतरी जा जाण्यापेक्षा अशा कार्यक्रमाला जास्तीत जास्त युवकांनी सहभाग घ्यावा आणि संघटन करावा आणि हिंदुत्वाचं जाण त्यांनी ओळखावं आणि हिंदू हा सनातन होते आहेत आणि राहणार आहेत असा हा बळ आपल्याला निर्माण करायचा आहे म्हणून आशीर्वाद देण्यासाठी या कार्यक्रमाला मी उपस्थित राहिलेला आहे आणि सर्वांना मी आशीर्वाद देतो आणि सर्वांचं उदंड आयुष्य लागू द्या आरोग्य लागू द्या आणि असंच हिंदू संघटन जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात व्हावा आणि युवक आणि युवतीने यामध्ये सहभाग घ्यावा असं मी त्यांना आवाहन करतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो